Shri Swami Samarth. शुभ सकाळ सर्वांना. सर्वांची गोड अशी मॉर्निंग होऊ देत हेच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. Hi hello family, sweet sweet morning आणि छान छान मॉर्निंग अशी झालेली आहे. आणि तुम्ही म्हणत असाल स्वीट अशी मॉर्निंग कसं काय म्हणत आहे, अहो मग मी व्हिडिओजमध्ये स्वीट दाखवते म्हणल्यानंतर स्वीटच मॉर्निंग होणार आहे ना, आणि डे पण स्वीटच असणार आहे असं म्हणलं तरी चालेल. तर हे मस्त असे जे स्वीट डिश आहेत ना, म्हणजे मस्त असे हे मिठाई आहेत ना, तर रक्षाबंधन स्पेशल मिठाई आपण आणलेल्या होत्या, पण ते ब्लॉग तुम्हाला दाखवायचा होता तुम्हाला. घाई गडबडीमध्ये राहूनच गेलं. आपण रक्षाबंधनसाठी गेलो, पण नंतर काय माझी तब्येतच ठीक नव्हती आणि नंतर तर आपण दुसरे दुसरेच ब्लॉग दाखवले. तर मस्त अशी आपण रक्षाबंधन स्पेशल मिठाई इतकं सगळं घेतलेलं होतं.
आव.
तर यामध्ये मस्त अशी खव्याची जिलेबी आणि हे सगळी मिठाईसुद्धा घेतली होती. तर मस्त दोन्ही सगळ्या मिठाई खूप छान होत्या. तर तुम्ही रक्षाबंधन स्पेशलसाठी कुठली मिठाई घेतलात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
वा मम्मा, ही ही मिठाला खूप आवडतात.
हा वा मम्मा, हे मिठाला खूप आवडतात आणि मी फ्रीजमध्ये ठेवलं ना, हळूच गपचूप जाऊन ना राज कधी खातो ना असं स्वीट डिश ते सांगू पण शकत नाही. कधी केकच्या पण ऑर्डर आल्या आणि एक्स्ट्रा जर मी पेस्ट्रीज वगैरे बनवली ना, ते सुद्धा कधी कधी त्या फ्रीजमधून गायब होईल ते कधीच सांगता येत नाही बरं का. असा तर आहे आमचा हा राज.
मम्मा, काय करायचं?
काय नाही, बाळ छान झालं आता.
मम्मा, तो देऊ तुला?
एवढा लाड का करायलास?
आवडला करतो तुला. शिवशीच केलंय.
मोबाईल कुठे ठेवलास माझा छोटा? आण बरं छोटा मोबाईल कुठे आण बरं.
मम्मा, मी चालू करले.
कुठे आहे मोबाईल?
ठीक आहे.
मला सांगितलंस तो व्हिडिओ चालू करताना. गाढव, खरंच चालू केलास तो व्हिडिओ? कधी केला होतास? कधी केला होतास बाळ?
आता
मला का नाही सांगितलं? हम्म
आता सांगला व्हिडिओ चालू करणार.
सांगला, तुला माहितीच नव्हतं तू चालू केलेलं.
हम्म.
तसं पोळं चेंज करत होती. हे मोठेवाला आहे, साईज याची परफेक्ट करून घ्यायचंय, कट करून आणायचं. म्हणजे साईज जरा मोठी झाली आहे, फक्त चेक करते त्या हिशोबाने फिटिंग करून घ्यायचं व्यवस्थित.
मम्मा
खूप सारे फिटिंग करायचे. मार्कर किंवा पेन्सिल आहे का? आण बरं तुझ्याकडे.
हाय
आणा
पिस्या मार्कर नाही.
आणा.
हा त्यांना दाखवते आधी.
कोणाला?
त्यांना
त्यांना त्यांना दिसते ना.
हे कोणत्या कपड्याला पण पुसलं नाही माझे कपडे. ती कुठं बनायचं? आवड करायची आपण ना,
हम्म.
ते कट करायचे सगळं.
एवढी फिटिंग करायची. इकडचं कसं करायचं ग?
हा फाटले का?
दोन साईड
हा हा आई साईज आहे त्याला आणि की साईज ही ही नाही यावलं कर मागे ठोकर, त्याला मागे ठोकर.
मागे नाही रे बाळा.
हा काय पण ठोकर नाही. मम्मी मला माझ्या ह्याला पण लावते. मम्मा माझ्या ह्याला उशिरा लावतेस.
हो ना, दोघांच्या पण लावायचं आपल्या. थोडं झालं ना, दोघांच्या पण ह्याला लावणार.
मम्मा ही नवीन आहे का?
हम्म हम्म आता धूळ काढली ना सगळी. ते घाण केलं होतंस तू, पाय साफ करून येत नाहीस वर काय नाही.
असं दिसत नाही पाय माझे. काय मम्मा
ठेवा पेन्सिल.
ह्याला ह्याला
कशाला मार्क करून घेतलं रे साईज मी, आता घालणार नाही.
ह्याला
तुझ्या ह्याला पण नाही घालायचं.
हा
माझ्या ह्याला तुझ्या ह्याला पण नाही घालायचंय. मार्क करून घेतलंय मी फक्त.
मला पक्षी की
केलं ना आता एका ह्याला केलं, त्याच्यानुसार फिटिंग करायची. मग घालू आपण नंतर, मग दाखवू कसं दिसतंस.
मला ह्याला पक्षी मला ह्याला पक्षी तसं
ह्या साईजच बनवायचं हे पण.
मी कशा झोपू? हा
दोघांचं पण आहे ना आपल्या इथं.
मला पहिला माफ करू की. हा
चला हे घ्या बॅगमध्ये शिवायला.
आता शिवायला घ्यायचं ते नका का?
क्लचर कुठे टाकलंस माझं? चल
चला आता ते मम्मी किती हा आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसा वाटला तो पण सांगा नक्की. व्हिडिओ लाईक पण करा, कमेंट पण, शेअर पण. कसा वाटला तो पण सांगा व्हिडिओ मध्ये.
मला दिसत
हा तीस बाय. आता व्हिडिओ कट करत. बाय. कट करणार.
हो. चल ठेव आता.